शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं कपाशीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि कपाशीचा प्लॉट जो आहे हा आपला परिपूर्ण निघालेला आहे, जेणेकरून याला फक्त पात्या नवीन आल्या आहेत, परंतु ह्या पात्या कुठलेही काम करत नाहीत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी पाती आहे तर ह्या पात्या फक्त आपल्याला दिसायला पात्या दिसतात आणि याच्यामध्ये जे बोंड आहे हे बोंड तयार होत नाही. कारण याचं एक कारण म्हणजे कसं, इथं ही पाती जी आहे या पातीला शुष्कपणा जास्त येतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे बोंड आहे हे बोंड किडेला तयार होते आणि किडेले बोंड तयार झाल्यामुळं त्याच्या आतमध्ये जे बोंडसड आहे हे बोंडसड तयार होते. मग बोंडसडीमुळं काय होते की आपल्याला पाहिजे तसं उत्पादन येत नाही आणि पूर्ण किडेले बोंड असल्यामुळं आपल्याला मार्केटला भावसुद्धा एकदम खराब माल असल्यामुळं भाव मिळत नाही आणि त्याला कोणी घ्यायलासुद्धा तयार होत नाही. तर अशा प्रकारे किडकं बोंड जर असेल अशा प्रकारे बोंड तयार होत असते. तर त्यासाठी हा कापूस उपटलेला सर्वात चांगला आणि महत्त्वाचा असते. तर त्यासाठी आपल्याला इथं कापूस उपटणे चालू आहे, आपण इथं बघू शकता. आणि ही पराठी उपटल्यानंतर आपल्याला हे पूर्ण आता अर्धशत उपटणं झालेलं आहे. उपटल्यानंतर याचे आपल्याला फास घालायचे आहे आणि हे फास घातल्यानंतर आपण हे कुठंतरी बाजूला बांधावर किंवा एखाद्या दुसऱ्या शेतामध्ये किंवा एका जागी कुठं झाडाखाली कुठंतरी आपल्याला इथं ढीग एका जागी सर्व जमवायची, म्हणजे फासाचा ढीग घालायचा आणि त्याच्यानंतर आपण हे घरीसुद्धा नेऊ शकतो किंवा हळद उकळायलासुद्धा कामी येऊ शकते. तर अशा प्रकारे आपल्याला इथं करायचं आहे. तर आता काही क्षेत्र आपलं दोन दिवसापासून आपण उपटणे चालू आहे. तर अशा प्रकारे काही पराठे आपले उपटून आपण सुकू घातल्या, त्याचे कवटेसुद्धा घातले आणि त्याच्यानंतर आता याचे फास घालायचे आहेत. आणि आजसुद्धा पराठी उपटणं आपली इकडे चालू आहे. हे झाल्यानंतर आपल्याला या शेतामध्ये रोटावेटर मारायचं आहे. रोटावेटर मारल्यानंतर आपल्याला म्हणजे डायरेक्टचं रोटावेटर मारायचं, पणजी वगैरे काही करायची नाही. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं सिलेक्शन टेन डबल फोर दहा चौवेचाळीस सुपर हा हरभरा पेरायचा आहे. कारण ती व्हरायटी अशी आहे की बाकी सर्व हरभरे उशिरा येऊ शकत नाही, परंतु सिलेक्शन टेन डबल फोर दहा चौवेचाळीस ही व्हरायटी उशिरासुद्धा येतो. दहा जानेवारी पंधरा जानेवारीला येतो. फक्त अंतरात थोडा बदल करावा लागते. जसं आपण आत्तापर्यंत एक नोव्हेंबर प एक डिसेंबरपर्यंत आपण त्याचं अंतर अडीच फूट ठेवलं, आता त्याचं अंतर आपण दोन फूट ठेवू शकतो पंधरा डिसेंबरपर्यंत. आणि पंधरा डिसेंबर ते पंधरा जानेवारीपर्यंत जर पेरायचा असेल तर दीड फूट अंतर ठेवू शकतो. आणि बियाणं जे आहे ते आपण वीस किलोऐवजी पंधरा डिसेंबरनंतर बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस तीस किलोपर्यंत आपण वापरू शकतो एकरी आणि अंतर दीड फूट करू शकतो. फक्त ती व्हरायटी एवढंच आहे की मुळ्याची संख्या भरपूर असल्यामुळे ती व्हरायटी कोरडवाहूला येते, ओलिताला येते आणि उशिरा कितीही पेरलं तरी सिलेक्शन टेन डबल फोर दहा चौवेचाळीस ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी कधीही येते.
तर ही व्हरायटी पंधरा जानेवारीपर्यंत आपण पेरू शकता. जर कुणाचं जर क्षेत्र अशा प्रकारे कपाशीचं असेल किंवा तूर लवकर निघणारी असेल एखादी, तर तूर निघाली असेल किंवा ऊसाचं क्षेत्र खाली झालं असेल तर ऊसाच्या शेतातसुद्धा ती व्हरायटी येते selection ten double four super, दहा चौवेचाळीस सुपर. तर ती व्हरायटी आपण कधीही पेरू शकता. काय आणि दुसरी गोष्ट, आपल्याला कुठलाही खर्च आगाऊचा लागत नाही. फक्त कपाशीचं क्षेत्र जर असेल तर डायरेक्ट कपाशी काढून घ्यायची, रोटावेटर करायचं आणि डायरेक्ट पेरून घ्यायचं आणि त्याला चार चार किंवा पाच पाच घंटे सिंगल पाईपावर एक नोजल देऊन पाणी द्यायचं किंवा पाटपाणी दिलं तरी चालते, रेन पाईपानं चालते, ड्रिपनं पण चालते. फक्त त्याला चांगल्या प्रकारे भिजवायचं, कारण सध्या जमिनीमध्ये जे ओलावा आहे तो कमी झालेला आहे. तर त्यामुळं ही व्हरायटी आपण बाकी व्हरायट्यापेक्षा सर्वात चांगली आहे आणि जास्तीत जास्त वेळ उशिरापर्यंत आपण पेरू शकतो आणि उतारे पण त्याचे चांगले येणार आहेत. मागच्या वर्षीसुद्धा आपल्याला पंधरा जानेवारीला पेरल्यानंतरसुद्धा अकरा क्विंटलपर्यंत उतारे आले आहेत आणि आपण डिसेंबर महिन्यात त्याला चौदा पंधरा सोळापर्यंत पण उतारे गेले आहेत सिलेक्शन टेन डबल फोर सुपरला. तर अशा प्रकारे आपण इथं पण आता ही कपाशी उपटणं चालू आहे आणि कपाशी उपटल्यावर आपल्याला इथं पेरणी करायची आहे. त्यासाठी आपण इथं पराठी पण उपटणं चालू केली आहे. तर ही जी क्षेत्र आहे हे कपाशीचं होतं आहे, याच्यामध्ये सदानंद नावाची व्हरायटी होती कपाशीची. तर आता याच्यामध्ये आपल्याला तूर आंतरपीक नसल्यामुळं आपण इथं उपटून आपल्याला इथं घ्यायचं आहे चना selection ten double four super. आणि विशेष म्हणजे आता या कपाशीला पात्या पण होत्या भरपूर, परंतु आपल्याला त्या कामी येत नव्हत्या, कारण त्याच्यापासून जे बोंड होतं ते बोंड आपल्याला एकदम खराब निघत होतं, जसं या प्रकारे अशा प्रकारे किडकं बोंड निघत होतं. त्यामुळं कुठलीही व्हरायटी असो, हे जे खोडवा आहे तो आपण घ्यायचा नाही, कारण खोडव्यामुळं आपल्या ह्याच्यात लाल अळी जी आहे कपाशीमधली त्याचं बोंडअळी बोंडझड याचं प्रमाण भरपूर वाढते. त्यामुळं आपल्याला इथं कुठल्याही कपाशीला पाणी देऊन ती खोडवा वगैरे पीक घ्यायचं नाही. तर आपल्याला फक्त हे कपाशी उपटून आपल्याला variety selection ten double four super हीच घ्यायची आहे.